नवसाला पावणारी श्री महाकाली मातेची यात्रा सोरापाडा या ठिकाणी सालाबादाप्रमाणे या वर्षी देखील माघ शुद्ध पौर्णिमेला दिनांक अकरा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान भरण्यात येणार आहे. या ठिकाणी भाविकांनी व व्यापारी वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित व्हावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलेले आहे. श्री महाकाली मातेचे मंदिर सोरापाडा या ठिकाणी असून देवीच्या मंदिर स्थापनेला एकशे पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. सन एकोणीसशे वीस सालाच्या अगोदर येथील काठी चिपटन कैलासवासी रणजितसिंग सुरजसिंग पाडवी यांनी पुत्रप्राप्तीसाठी श्री महाकाली मातेच्या नावाने नवस केलेला होता व पुत्रप्राप्ती झाल्यानंतर नवसपूर्तीचा सोहळा म माघ शुद्ध पौर्णिमा फेब्रुवारी एकोणावीसशे वीसला पूर्ण करून मंदिर साध्या पद्धतीत बांधण्यात आलेले होते व छोटेखानी यात्रा भरविण्यात आलेली होती. ही परंपरा कायम ठेवत आजच्या स्थितीला यात्रेचे स्वरूप मोठ्या स्वरूपात झालेले आहे. नवसपूर्ती सोहळा पूर्ण व्हावा याकरिता मातेच्या दर्शनासाठी लांब लांबहून भाविक या ठिकाणी उपस्थित होत असतात. आजच्या स्थितीला श्री महाकाली माता मंदिरात व प्रांगणामध्ये विद्युत रोषणाईचे सुशोभीकरण चांगल्यापैकी दिसून येत आहे. मंदिराच्या पाठीमागे भाविकांसाठी दोन भक्त निवास निर्माण करण्या करण्यात आलेले आहेत. तर विवाह कार्यासाठी एक हजार लोकांची उपस्थिती राहील अशी डोमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बहुसंख्येने भाविकांनी यात्रेला व दर्शनासाठी उपस्थित व्हावे असे आयोजकांकडून आवाहन करण्यात आलेले आहे.